नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शाळांना एकीकडे वार्षिक परीक्षा घेणे, निकाल जाहीर करणे या कामाची लगबग असतानाच शिक्षण विभागाचे नवे आदेश धडकल्याने आता उन्हाळी सुट्टीवर देखील गंडांतर आले असल्याची भावना आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. नव्या आदेशाने विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्टीवर आले गंडांतर. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमासाठी शिबिर. पाहूयात. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्याबाबत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य यांनी आदेशित केले आहे. या आदेशामुळे विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्टीवर गंडांतर आले आहे. उन्हाळ्यात मुले पालकांबरोबर बाहेरगावी जातात, मग या शिबिराला हजर कसे राहणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. या कृती कार्यक्रमाने अल्पकालीन संरचित शैक्षणिक शिबिराद्वारे विद्यार्थ्यांमधील संभाव्य शैक्षणिक तफावत भरून काढण्यास मदत होईल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत सातत्य राखले जाऊ शकेल. या शिबिरांमुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्य अधिक सक्षम होऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक तयारी होऊ शकेल. एप्रिलचा शेवटचा आठवडा ते मे जून या दरम्यान एकूण सहा आठवडे इतक्या कालावधीचे उन्हाळी शिबिर शाळा पातळीवर आयोजित करावे. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटाच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य तसेच अंगणवाडी सेविका इत्यादींचा स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यावा. हे उन्हाळी शिबिर स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार आहे. स्वयंसेवकांकडे भाषा व गणित या विषयांवर आवश्यक किमान ज्ञान, कौशल्य व आवड असणे अपेक्षित आहे. प्रत्येक गावातून किमान दोन ते तीन स्वयंसेवकांची निवड शिक्षक व मुख्याध्यापक यांनी करावी. केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये अकरा एप्रिलपर्यंत स्वयंसेवकाची निवड पूर्ण करून घ्यावी असे आदेश दिले आहेत. डाटा भरण्यासाठी निधी हवा. उन्हाळी शिबिरामध्ये विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. त्यामध्ये खेळ, गप्पा गोष्टी तसेच प्रकल्पांद्वारे मूलभूत वाचन आणि आकलन व विद्यार्थ्यांना वाचन, लेखन, अंकज्ञान, गणिती क्रिया यासाठी सराव देऊन पाच मार्चच्या शासन निर्णयाप्रमाणे सर्वोच्च स्तर प्राप्ती करणे, सर्वोच्च स्तर प्राप्ती झालेल्या विद्यार्थ्यांकरिता समजपूर्वक वाचन आणि भागाकाराची उदाहरणे सोडविता यावीत यासाठी प्रयत्न करण्यात येईल. हा कार्यक्रम प्रथम या एन जी ओ संस्थेने आणला आहे. शासन या संस्थेला निधी देते म्हणून उन्हाळी शिबिर राबविणाऱ्या स्वयंसेवक यांना मानधन देण्यात यावे आणि डाटा भरण्याकरिता वेगळा निधी उपलब्ध करून द्यावा असे आदेशात नमूद करण्यात आले आहे.